नमस्कार. युडायस प्लस पोर्टलवर एक नवीन फीचर आला आहे, आधार एम बी you अपडेट, आणि याबद्दल अनेकांच्या मनात थोडे प्रश्न आहेत. तर आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की आपण युडायस प्लस पोर्टल उघडतो आणि विद्यार्थ्यांच्या नावापुढे एम बी you pending असं लिहिलेलं दिसतं. मग प्रश्न पडतो की याचा नेमका अर्थ काय आणि आता पुढे काय करायचं? काळजी करू नका, यावर एक अगदी सरळ आणि स्पष्ट उपाय आहे, जो आपण आता पाहणार आहोत. सगळ्यात आधी एम बी यू म्हणजे काय हे समजून घेऊया. एम बी यू म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट. सोप्या भाषेत सांगायचं तर विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमधला त्यांचा फोटो, बोटांचे ठसे आणि डोळ्यांचं स्कॅन अपडेट करणं गरजेचं आहे. हेच ते अपडेट. चला तर मग आता या प्रक्रियेच्या तपशिलात जाऊया. हे एम बी यू अपडेटचं ऑप्शन पोर्टलवर नक्की कुठे शोधायचं आणि त्यावर काम कसं सुरू करायचं ते बघूया.
प्रक्रिया खूप सोपी आहे. सगळ्यात आधी युडायस प्लसच्या दोन हजार पंचवीस सव्वीस स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करा. मग तुम्हाला डाव्या बाजूला एक मेन्यू दिसेल. त्यात आधार एम बी you update या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर फक्त तुम्हाला हवी असलेली इयत्ता आणि तुकडी निवडून गो बटनावर क्लिक करा. बस, तुमच्यासमोर विद्यार्थ्यांची यादी येईल.
आता तुम्ही विद्यार्थ्यांची लिस्ट उघडली की तुम्हाला नावांसमोर साधारणपणे तीन प्रकारचे स्टेटस दिसतील. आणि हो, प्रत्येक स्टेटसचा अर्थ वेगळा आहे आणि त्यानुसार आपल्याला काय करायचंय तेही ठरलेलं आहे.
तर हे तीन स्टेटस म्हणजे या सगळ्या कामाचा आत्मा आहे असं समजा. पहिलं एम बी you pending, म्हणजे बायोमेट्रिक अपडेट करायचं बाकी आहे. दुसरं M B U not required, म्हणजे सगळं ओके आहे, काहीच करायची गरज नाही. आणि तिसरं एन ए, म्हणजे not applicable. याचा अर्थ सिस्टीमने अजून तपासलेलं नाहीये.
ओके, तर आता आपण त्या स्टेटसकडे येऊया जे बहुतेक वेळा दिसतं, एम बी you pending. जर हे स्टेटस दिसलं तर नक्की करायचं काय?
ज्या विद्यार्थ्यांचं स्टेटस पेंडिंग आहे ना, त्यांना सांगा की जवळच्या आधार केंद्रात जाऊन आपलं बायोमेट्रिक अपडेट करून घ्या. एकदा त्यांनी ते केलं की साधारण आठ एक दिवस थांबा आणि मग पोर्टलवर परत येऊन त्या विद्यार्थ्याच्या नावापुढील रिव्हॅलिडेट फॉर एम I B U या बटनावर क्लिक करून प्रक्रिया कन्फर्म करायची आहे.
बर, आता दुसरी केस बघूया. काही विद्यार्थ्यांच्या नावापुढे एन ए असं लिहिलेलं दिसेल. एन ए म्हणजे not applicable. मग अशा वेळी काय करायचं?
हे तर सगळ्यात सोपं काम आहे. ज्या विद्यार्थ्याच्या नावापुढे एन ए आहे, त्याच्या नावाखाली व्हॅलिडेट फॉर एम बी यू नावाचं एक बटन दिसेल. फक्त त्यावर क्लिक करा. मग सिस्टम तुम्हाला त्या विद्यार्थ्याचं खरं स्टेटस दाखवेल, एकतर पेंडिंग किंवा not required. आणि मग जे स्टेटस दिसेल त्याप्रमाणे पुढची ॲक्शन घ्यायची.
आणि हो, एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे M B U not required असं आहे, त्यांच्यासाठी आपल्याला काहीही करायचं नाहीये. त्यांचं काम आधीच पूर्ण झालंय असं समजा. म्हणजे आपलं टेन्शन कमी.
चला तर मग आत्तापर्यंत जे काही आपण पाहिलं त्याचा एकदा पटकन सारांश घेऊया, म्हणजे पुढे काय करायचं हे एकदम स्पष्ट होईल.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर, पेंडिंग दिसलं, विद्यार्थ्याला अपडेट करायला सांगा आणि मग रिव्हॅलिडेट करा. Not required दिसलं, मस्त, काहीच करायची गरज नाहीये. आणि जर एन ए दिसलं, आधी व्हॅलिडेटवर क्लिक करा, खरं स्टेटस काय आहे ते बघा आणि मग त्यानुसार काम करा. बघा, आहे की नाही सोपं?
तर मला खात्री आहे की आता सर्व विद्यार्थ्यांचे स्टेटस कसे अपडेट करायचे याची प्रक्रिया आपल्याला अगदी स्पष्ट झाली असेल. आता लगेच पोर्टलवर जाऊन हे काम पूर्ण करता येईल. चला तर मग कामाला लागूया.